नमस्कार. सफर पुस्तकांची या मराठी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. पाऊस गाणी या गीतसंग्रहातील कवी मंगेश पाडगावकर यांची आपलं गाणं गात राहावं ही रचना मी आज तुमच्यासमोर सादर करतोय. धो धो पावसात जावं वाटलं खुशाल जावं, धो धो पावसात जावं वाटलं खुशाल जावं, धारा झेलीत न्हावं वाटलं खुशाल न्हावं. फुलावरती फुलावरती कोणाचं का नाव असतं, प्रत्येक फूल फुलपाखराचं गाव असतं. फुलपाखरं उडत असतात आपल्याच रंगात बुडत असतात, फुलपाखरं उडत असतात आपल्याच रंगात बुडत असतात. त्यांच्या मागे जावं वाटलं खुशाल जावं, त्यांच्या मागे जावं वाटलं खुशाल जावं, गुंतत गुंतत गावं वाटलं खुशाल गावं. धो धो धारात न्हात राहावं न्हात राहावं, धो धो धारात न्हात राहावं न्हात राहावं, आपलं गाणं गात राहावं गात राहावं, आपलं गाणं गात राहावं गात राहावं. तुम्हाला जर का हा गीतसंग्रह हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी या गीतसंग्रहाची लिंक दिलेली आहे, तेथून तुम्ही हे पुस्तक विकत घेऊ शकता. सोबतच तुम्हाला या चॅनलवरील कंटेंट आवडत असेल तर लाईक कमेंट जरूर करा, चॅनलची लिंक इतरांसोबतही शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. वाचा, वाचत रहा. सफर पुस्तकांची या यूट्यूब चॅनलवरील कंटेंट ऐकत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.